नमस्कार मित्रांनो, बस सूर्य कसा उगवालाय, कसं काय आलं शेताला. आपला ऊस साईडला, आपली गाडी आहे बघा. बा वातावरण कसलं भारी आहे बघा. पूर्ण आपलं गाव धुक्यात हरवलं आहे. कुठं तर एक लाईट मा दिमदिम व्हायला. या साईडला बघा, सूर्य असा डोंगरातनं बाहेर आलाय झाडीतनं. मस्त असं वातावरण कसं करायचं बघा. आजचा हे स्पेशली आज आपण कुठं तर आज आपण कुठं जाणारा दौरा आहे आपला. ते कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि आता आलो शेतामध्ये, हे सारे कामं पहिला उठून घेतो, धाराबा काढतो, मसल्यावर बांधतो, सगळे आपल्याकडे छोटे आल्याप्रमाणे सगळे कामं करतो. आणि परत जाऊ आपण घरी. आपल्याला आज एका ठिकाणी जायचं आहे. तर चला मग आधी तर काम करून घेतो, भेटतो मला व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर ही निसर्गाचा आस्वाद घ्या बघा. बाण लांब असे रामाचं गाणं लागले बघा. आता तुम्हाला बघा ऐकायचं आहे बघा. चला आधी धार काढून घेऊया. तर बघा आपलं शेतामध्ये आल्या आल्या आपलं काही काम असतं, लक्ष्मीला पाणी घालायचं आणि दर्शन घ्यायचं. तर आले बघा पाणी घेऊन इथनं बघा. आपल्या इथं लक्ष्मी मंदिर आहे. मला काला कलर मारलाय, साफसफाई करून घेतली इथली. चला दर्शन घेऊया. पूजा झाली आता. मंदिर बघ कसं वाटतंय, मंदिराला कलर दिलाय. हो. चला प्रदर्शन मग घालूया. मंदिर के के म्हणून सांगा कसं झालं, काय झालंय. धार काढूया. मंदिर कसं झालं. चला आवला पटके दहा साडे दहा वाजता, दहा वाजल्या म्हणलं
एवढं लवकर नाही.
कसं जायचं?
आता बाबा कार्यक्रम.
चला चला चला. आई चला मित्रांनो, जा जा. फायनली बघा आलो, ओपनिंग झालं, सगळं कार्यक्रम झाला व्यवस्थित. शूट काय करता आलं नाही, काम होतं भरपूर त्यामुळे होतं. संध्याकाळी निवांत व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवला आणि पोस्ट करावं म्हणलं व्हिडिओ आपल्या हॉटेलचं. मस्तपैकी गार्डन आहे, ॲम्बियन्स सगळं काही आणि प्युअर प्युअर व्हेजमध्ये आपल्याला उत्कृष्ट असं जेवण मिळेल हॉटेल राजापूर येथे. आणि ते कवडं सगळं उरकून आम्ही आलो घरी, कारण आज होतं तुळशी लग्न. चला तुळशी लग्न आणखी तयारी करायची आहे, तर तुम्ही इंटरेस्ट बघून घ्या हॉटेलचं. नंतर मग ओपनिंग झालं, परत निघालो घराकडं. घराकडं आलो लगेच बघा <clears throat> तुळशी लग्नाची तयारी चालू होती. आईने थोडीफार केली ती तयारी, त्यानंतर पण आम्ही दोघांनी पण तयारी झाली. मग काय मग वस्ती आणले, ऊस लावले सगळे, मस्त कशी रांगोळी काढली आणि तुळशी लग्न लावलं. बघा तुम्ही कसं झालं काय झालं, नक्की कमेंट करून सांगा. तुळशी लग्न कुठं कुठं लावते ती. आजचा व्हिडिओ इथं शेवट करतो. भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझे व्हिडिओ कुठं कुठं होतात नक्की कमेंट करून सांगा. हे ॲप तुळशीवरून जाऊन अतिशय फार आणि लय जुनी अशी. धन्यवाद.